महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, Technical Teacher चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, अशा प्रकारचं एक जी आर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटला असेल. ठीक आहे, तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत हा पोहोचला असेल. माझ्याकडे जो आहे तो अहमदनगर जिल्ह्याचा आहे. अहमदनगर जिल्ह्याचा आहे म्हणजे अहमदनगर जिल्ह्यापुरता मर्यादित आहे असा अर्थ काढू नका. पूर्ण महाराष्ट्रासाठी आपल्या वेतन जे विभाग आहेत किंवा ज्या वेतनचे जे पथकं आहेत यांनी आपल्यातर्फे ज्या ज्या जिल्ह्यांच्या असतील त्यांनी अशा प्रकारचं पथक काढलेलं आहे. तर यामध्ये मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्यासाठी हे मी पाठवत आहे की इथं महागाई भत्त्याचा दर एकतीस टक्क्यावरून चौतीस टक्के करण्यात आलेला आहे. त्यामुळे जानेवारी दोन हजार बावीस ते ऑगस्ट दोन हजार बावीस या सर्व महिन्यांचा म्हणजे एकूण सात महिन्यांचा कालावधी आहे. या सात महिन्यांच्या कालावधीमध्ये तुम्हाला या ठिकाणी जो सप्टेंबर महिना आपला चालू आहे या सप्टेंबर महिन्याच्या पगार बिलामध्ये एकूण जो चौतीस टक्क्यानुसार पगार तर मिळणारच आहे, सोबत जानेवारीपासून तुमचा ऑगस्ट महिन्यापर्यंत काय जो भत्ता वाढलेला होता त्याच्यामुळे जो पगार वाढलेला होता त्याचाही फरक तुम्हाला या ठिकाणी रोखीनं मिळणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी एक calculator बनवलेला आहे की त्यामध्ये फक्त आपलं बेसिक टाईप करायचं आहे. तेवढं टाईप केल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे आपला फरक, किती फरक, ठीक आहे, एकूण जो आकडा आहे, ॲक्युरेट जो आकडा आहे की जो आपल्यामध्ये खात्यामध्ये जमा होणार आहे ते दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. यानंतर मी तुम्हाला याच्यावरती मोबाईलमध्ये कशा प्रकारे तुम्ही ते calculator ओपन कराल आणि कशा प्रकारे आपला भत्ता जो आहे तो कॅल्क्युलेट कराल याची माहिती देणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहतात. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिंक देणार आहे की त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून तुमचा पगार कॅल्क्युलेट कराल. मित्रांनो, लिंक देण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला वेतन आयोगाचे नवनवीन अपडेट्स हवे असतील, फ्रीमध्ये कॅल्क्युलेटर्स हवे असतील तर हा जो तुम्ही Technical Teacher channel पाहतात या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर या ठिकाणी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो मला अशा प्रकारचे अनेक प्रेरणा देण्यासाठी या व्हिडिओला इतर ग्रुपमध्येही शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही पाहतात अशा प्रकारे तुमची मोबाईलची स्क्रीन असेल. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा ॲरो दिसतोय. ठीक आहे, या ठिकाणी ॲरो आहे. या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या ठिकाणी Excel app dot Clover dot com अशी एक लिंक दिसेल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमधले ब्राउझर ओपन होतील किंवा एक ब्राउझरची लिस्ट दिसेल, त्यामधून तुमच्या मोबाईलचा कुठलाही एक ब्राउझर तुम्ही निवडला की तुम्हाला अशा प्रकारे calculator दिसणार आहे. या ठिकाणी आहे चौतीस टक्क्यानुसार सात महिन्यांचा फरक calculator. तर जुलै दोन हजार बावीसमध्ये जे तुमचं या ठिकाणी इन्क्रीमेंट आहे, ठीक आहे, ते इन्क्रीमेंट तुम्ही मित्रांनो या ठिकाणी आपली टाईप करायची आहे. आता ही जी माहिती आहे ही माझ्यानुसार, मी माझ्या बेसिकनुसार आहे किंवा ज्या ठिकाणी मी राहतो त्याप्रमाणे आहे. तुमचं यापेक्षा वेगळं असू शकेल. जर तुमचं जॉईनिंग दोन हजार दहाचं असेल तर संपूर्ण आणि डी एड स्केलवर असाल तर संपूर्ण माझ्यासारखं येईल. एकोणचाळीस दोनशे असं माझं बेसिक आहे, तिथं मी टाईप केलेलं आहे. तुम्ही तुमचं वेगळं असेल तर वेगळं टाईप करा. महागाई भत्ता या ठिकाणी चौतीस टक्के टाईप केलेला आहे, त्यात बदल करू नका कारण चौतीस टक्के तो आहे. यानंतर घरभाडे भत्ता खाली यातून निवडायचा आहे. या ठिकाणी मी ग्रामीण भागात राहत असल्यामुळं या ठिकाणी माझा घरभाडे भत्ता जो आहे तो नऊ टक्के आहे. जर तुम्ही पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहत असाल, तुमच्या लोकसंख्येनुसार तुम्हाला माहीत असेल तो ड्रॉपडाऊन लिस्टमधून निवडा. या ठिकाणी मित्रांनो थोडासा बदल आहे. जानेवारी ते मार्च यामध्ये जो प्रवास भत्ता आहे, ठीक आहे, तो अगोदर आपल्याला चारशे किंवा बी एड स्केलवर असेल तर सहाशे होता, तो तुम्ही या ठिकाणी टाईप करायचा आहे तुमचा जुना. त्यानंतर एप्रिल ते ऑगस्टमध्ये सगळ्यांचा तेराशे पन्नास समान झालेला आहे, तो तुम्ही या ठिकाणी टाईप करा. जर तुम्ही एन पी एस धारक असाल तर येस राहू द्यात, बाय डिफॉल्ट येस आहे. जर तुम्ही एन पी एस धारक नसाल तर नो करा. ठीक आहे, मी एन पी एस धारक आहे त्यामुळे या ठिकाणी येसवर क्लिक करणार आहे. तर मित्रांनो, गो बटनावर जाण्या अगोदर तुम्हाला जर तुमची इन्क्रीमेंट पाहून घ्यायची असेल, समजा काय इन्क्रीमेंट असेल इथं डिट आपण टाईप केली आहे, त्यासाठी एक मी इन्क्रीमेंटचा व्हिडिओ दिला आहे, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तुमचं इन्क्रीमेंट पाहू शकता. तसंच अशा प्रकारे जर तुम्हाला स्वतःचं सॉफ्टवेअर बनवायचं असेल, एखादी एक्सेलची फाईल असेल त्यावरून जर तुम्हाला सॉफ्टवेअर बनवायचं असेल तर या लिंकवर क्लिक करून मी कशा प्रकारे हे सॉफ्टवेअर बनवलं आहे याचा एक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही स्वतःचं काहीतरी या ठिकाणी क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. तर मित्रांनो, सगळं भरून झालं आहे, आपण गो बटनावर क्लिक करूयात. आणि ज्या प्रकारे आपण गो बटनावर क्लिक करेल ना, तर अशा प्रकारे जानेवारी ते ऑगस्टमध्ये एकतीस टक्केनुसार आपल्याला पगार किती मिळाला आहे, त्यानंतर आपल्याला चौतीस टक्क्यानुसार किती मिळायला हवा होता तो येथे दाखवेल. आणि या दोन्हींची जी वजाबाकी आहे किंवा जो फरक आहे एकतीस टक्के व चौतीस टक्केमधला तो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आणि एकूण जी रक्कम आहे ती आपली नेमकी खात्यामध्ये किती या ठिकाणी येणार आहे ही रक्कमसुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. तर अशा प्रकारे एक calculator मी बनवलं. हे calculator तुम्हाला कसं वाटलं मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. जर कॅल्क्युलेटरमध्ये काही सुधारणा हव्या असतील किंवा आणखीन जर तुम्हाला काही सुचवायचं असेल तर तेही मला कमेंटमध्ये कळवा. मी सर्व कमेंट्स माझ्या चॅनलवरील व्हिडिओंच्या वाचत असतो आणि जेवढं शक्य होईल तेवढ्यांना रिप्लाय देण्याचाही मी प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या भविष्यातील अनेक वेतन वार्ता मिळवण्यासाठी या ठिकाणी मी माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही एकदा चॅनलला भेट द्या आणि चॅनल जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.